Ganpatibappa मंगलमूर्ती. तर नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप दिवसानंतर स्वागत करतो. आपलं नवीन एक चॅनल म्हणजे आपलं नवीन चॅनलचं नाव बदललं आहे कोकणी सिद्ध्या म्हणून, तर त्या चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. आणि आज आहे आपल्या बाप्पाचं विसर्जन. हे तीनशे पासष्ट दिवस आपण ज्या दिवसाची वाट बघतो म्हणजे आपल्या बाप्पाचं आगमन, ते कधी आपले सात दिवस संपले. आणि आज यंदा म्हणजे यावर्षी सात दिवस होते आणि हे सात दिवस कधी संपले, कधी स- कसे गेले काय समजलंही नाही. आणि आज आपला लास्टचा म्हणजे शेवटचा बाप्पाच्या विसर्जनचा दिवस आहे, सातवा. आणि तसेच आता सर्वजण आरती करून गेले तिथून तिकडे गेलेत. मी म्हटलं आता व्हिडिओ करू की नको असा विचार झाला होता, कारण का सर्वजण आता गावाला विचारतात तू व्हिडिओ टाकत नाहीस का, टाकत नाहीस का, मला बघायला भेटत नाही. म्हणून आता म्हटलं लास्टचा आता एक विसर्जनचा मोठा व्हिडिओ करूया. तर आता सर्वजण आरतीला गेलेत, मला पण जायचं होतं पण घरी कोण नाही इथं Ganapati यायचं म्हणून मी नाही गेलो आहे. म्हटलं आता व्हिडिओचा जरा आपला स्टार्ट तरी करूया म्हटलं इथे. तर म्हटलं स्टार्ट करतो व्हिडिओचा. आणि हे बघा आपल्या बाप्पांची मूर्ती गौराई. आणि हे बघा रोममुळं ज्या आरतीला गेले ते येत आहेत अजून. आता आरती चालू केल्या सर्वांनी. तर मित्रांनो आता खूप जण आरतीला जमले, थांब दाखवतो तुम्हाला आता आरतीचं नजारा, किती जण आलेत ते. अरे मोरया रे अष्टविनायक मंगल मोरया रे. मित्रांनो, आमचे मुंबईचे चाकरवाणी खास Ganapati विसर्जनासाठी आले एक दिवस काढून आपला मोलाचा क्षण द्यायला, अनुभव आला कोकणाचे.
देवाची आवड आम्हाला म्हणून आम्ही आलो, देव घेऊन आला.
आपले काय ऑरा ऑराचे मालक विका गोसावी आणि आपली मंडळी आरतीला जाताना पाहू शकता. तर चला आता शेवटच्या पाच आरत्या राहिल्यात, तर त्या सर्व करून.
एक ओराची वॅगनर वॅगनरची आम्हाला जरूर.
हा ओला ओला उबेरचे मालक विकास गोसावी.
आणि हे बघा, तर हे बघा ओलाचे मालक विकास ओला उबेर, विकास ओला उबेर. कुठली गाडी पाहिजे सांगा. स्विफ्टच्या दोन, ओरा एक, वॅगनर आहे.
भाडी द्या गणपतीला आम्हाला.
होय, Ganapati भाडी. आणि आपले बी एम डब्ल्यू फॉर्च्युनरचे मालक आहेत.
चार गाड्या आहेत पण घेऊन नाही तिकडे, रस्ता खराब आहे ना, मेंटेनन्स.
तर मित्रांनो चला आरतीला आरती करून घेऊया आणि जायचं होतं Ganapati विसर्जन लवकर, म्हणून लवकर आरती चालू केली. तर मित्रांनो हे बघा शेवबुंदी भेटवलं सगळ्यांनी घेतला आणि हातात. आता लाडू आणि कचोरीला कोण हात पण लावत नाही.
आम्ही खातोय हो, आम्ही खातोय.
हम्म, आम्ही खातोय. काय खातोय? शेवबुंदी खातायत. आता लाडू कचोरी दिला तर बघत पण नाही त्याकडे. तर मित्रांनो आताच आरती करून झालंय, तर आता थोड्या वेळात Ganapati बाहेर काढू विसर्जनला. तर चला भेटू.
चला
आणि ब्लाऊज ला साडीचं.
तर मित्रांनो लाईटच गेली आता, हे बघा. आणि सर्वांनी बाप्पांना काढलंय बाहेर. आता अजून आपली तयारी नाही आली काढायची, अजून काढतात.
कुठे गेलं कसं
ते ठेवली ना पिशवी. ते भरायला लागलं ना पिशवी सगळं. नऊशे
पिशवी आणशील का इकडे?
ती पिशवी भरता एकच.
कचा त्या ठेवा ना कचा आता.
आता फुलारीची पिशवी काही नाही आणली ना.
फळाची पिशवी ठेव.
पिंजर आहे ना? ही नाही मामी नाही. ओ पिंजर भांडा काय?
Ganpatibappa मंगल मूर्ती
Morya, मोरया,
आपल्याकडे तोंड करून.
Ganpatibappa
Morya,
मंगल मूर्ती
मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
थांब दाखवतो. चल दर्या.
ही गावावर शोधत होती होय, तेव्हा उशीर झाला.
तर मित्रांनो सर्वांचे Ganapati गेले पुढे आणि आमच्याच राहिले पाठी, कारण का लेट झालं काढायला.
सानू सानू हा वेणी पडले ना.
मंगल मूर्ती मोरया.
Ganpatibappa मंगल मूर्ती. अरे चार्जिंग संपलं,
संपली.
दिसत नाही. Ganpatibappa पुढच्या वर्षी
मोरया. लवकर या.
वेळेने खाली ठेव, मग पाण्यात नंतर सोडा. हम्म? मग डोक्यात घालू नको म्हणा.
कुठं हो?
अगरबत्ती कुठे आहे?
कशामुळे नाक्या आला.
चला युट्यूबर.
आता चालू करा ना, आरती आता उभारलेलं मग.
ज्या ज्या ठिकाणी जळगाय पाणी, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी.
आमचं प्रोफेशनल तरी आमचं माहिती आमचं आम्ही रस्ता पण वाटतो मजा येते रे बघ असं.
प्रोफेशनलचा काय संबंध?
दोघांनी घेताय सांगितलं साधू आणि तू घेत आता साधू आहे
Ganpatibappa.
Ganpatibappa चल थांब यांतच ना.
Ganpatibappa
मोरया.
मोरया.
तिकडे जा बाई, तिकडे घेऊन जा. हो तिकडे घेऊन जा. Ganpatibappa मंगल मूर्ती
मस्त. व्यवस्थित टाका पंधरा.
मोरयो मोरया. ए Ganpatibappa मंगल मूर्ती मोरया मोरया मोरया. पाणी उडालं सांगेन तुम्हाला. आता आपल्या बाप्पाचं विसर्जन करून झालंय, तर सर्व निघालेत. हे आपले सबस्क्रायबर मुंबईची मंडळी.
धन्यवाद, खूप खूप आभार. नमस्कार कर काकाला, धन्यवाद, नमस्कार.
तर आता आपल्या गावची मंडळी येत आहेत. Ganpatibappa मंगल मूर्ती. तर मित्रांनो आता आपल्या बाप्पांचं विसर्जन करून झालंय, सर्वजण येत आहेत, अजून आहेत भरपूर आतमध्ये. तर मित्रांनो हा बघा आपला प्रमोद भाई, प्रमोद भाऊ पण आला आपला Ganpati visarjan करून. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. खूप जणांची इच्छा होती व्हिडिओ करत नाही व्हिडिओ करत म्हणून आज आज मोठा व्हिडिओ करता पहिल्यांदाच. म्हणजे आपल्या चॅनलचं नाव बदललंय, कोकणी सिद्ध्या टाकलंय, त्यामुळे बघा जाऊन सर्वांनी. आणि आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ नवीन असेल नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता तुम्हाला दाखवतो जे प्रसादी वाटेल त्याला असं दाखवतो तुम्हाला सर्व. तर चला.
काकडी आणली, काकडी गेली कुठे?
ए हे बघ, खराब आहे.
हा, सिद्धू आहे.
करणारी माणसं.
Ganpatibappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.